अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी सौ रुपाली राजेंद्र साळुंके, मुक्काम पोस्ट पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी एक श्री क्षेत्र मोराळेशी म्हणजे निगडीत आहे. 12 वर्ष, 2012 साली आम्ही श्री क्षेत्र मोराळेशी निगडीत झालो. आमचं सर्व कुटुंब. माझ्या मिस्टरांच्या मित्रानं आम्हाला एकदा सुचवलं की तुम्ही एकदा मोराळे एवढं जवळ आहे, तुम्हाला एवढा त्रास होतोय मानसिक शारीरिक, तर तुम्ही मोराळा एकदा जाऊन या. मग आम्ही म्हटलं कुठं आहे मोराळे, काय मोराळे, तर जवळ आहे म्हटले, एक 22 किलोमीटर असेल कदाचित. मग मीच तुम्हाला घेऊन जातो म्हटले, गुरुवारी आपण जाऊया, तयारी करा. मग त्यांनीच आम्हाला घेऊन गेले एका गुरुवारी. त्यांचं नाव आवर्जून मी घेऊ इच्छिते, शिवाजी कुरकुटे म्हणून आहेत ते पाऱ्यातले. त्यांनीच आम्हाला पहिल्यांदा मोराळे येथे घेऊन गेले. गेल्यानंतर आम्हाला तिथं सकाळची 9ची आरती भेटली. आरती झाल्यानंतर 12ची आरती झाली. 12ची आरती झाल्यानंतर तिथं गेल्यानंतरच आम्हाला एक ऊर्जा तिथं आम्हाला म्हणजे जाणवली, खूप मोठी ऊर्जा जाणवली. गेल्यानंतर आम्हाला म्हणजे श्री गुरुवारी काका आणि बंडू दादा यांची भेट झाली. त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुमच्या पाठीमागे असा असा त्रास आहे, तर तुम्ही भक्तिमार्ग केला पाहिजे. फक्त भक्तिमार्ग सांगितला की नामस्मरण आणि दत्त महाराजांचा अभिषेक, याच्या व्यतिरिक्त काही करायचं नाही. बाकी तुम्ही सगळं भक्तिमार्ग सगळ्या देवांचा करू शकताय, पण आवर्जून दत्त महाराजांची भक्ती नामस्मरण करा. त्या दिवसापासून आम्ही घरी आलो, मग नामस्मरण करायचं. पण दोन बंधनं होती. बंधनं म्हणण्यापेक्षा बाबा म्हणजे नॉनव्हेज आणि मद्यपान म्हणजे कुठल्याच कुटुंबाला चालणार नाही, ते पाळून तुम्ही नामस्मरण आणि दत्त महाराजांचा अभिषेक करू शकताय. पूर्ण कुटुंबानं ते पाळणं गरजेचं होतं. तिथून आमची सुरुवात झाली. आम्ही घरी आलो, विचार केला की बाबा केलं पाहिजे आपल्याला भक्तिमार्ग. मग आम्ही नामस्मरण चालू केलं त्या दिवसापासून. आमच्या घरात एक दत्त महाराजांची मूर्ती होती, माझ्या सासऱ्याने आणलेली गाणगापूरमधून. मग त्याच मूर्तीला आम्ही गुरुवारी अभिषेक चालू केला. पहिल्याच गुरुवारपासून म्हणजे बघायला गेलं तर मोराळमध्येच आम्हाला 50% प्रचिती आलेली होती त्या दिवशी, पहिल्याच दिवशी. त्याच्यानंतर जे 50% होतं ते आम्ही गुरुवारी अभिषेक सुरू केला. अभिषेक सुरू केला तसं तसं हळूहळू आमचा त्रास जो शारीरिक मानसिक जो काही असेल तो त्रास हळूहळू कमी व्हायला सुरुवात झाली. तिथून मग आम्ही दर गुरुवारी, त्यांनी काय आम्हाला सांगितलं नाही की तुम्ही दर गुरुवारी या म्हणून, तरी पण आमच्या इच्छेनं आम्हाला आवड निर्माण झाली. आम्ही दर गुरुवारी मोराळेला दोघं पण जायला लागलो. आमची मुलं शिक्षण घेत होती आणि दर गुरुवारी आम्हाला आवड लागली, आम्ही जायला लागलो. आणि तिथून म्हणजे अभिषेक दररोजचा सुरू झाला. नंतर माझ्या इच्छेनं, आम्ही दोघांच्या इच्छेनं की बाबा आपण रोज अभिषेक करूया गुरुवारी करण्यापेक्षा. मग रोज नामस्मरण सकाळ संध्याकाळ आणि अभिषेक, अशी आमची सुरुवात झाली भक्तिमार्गाची. आणि म्हणजे मेन म्हणजे मोराळमध्ये काय कळते तर आपल्याला म्हणजे गुरुवारी काका आणि दादा आपल्याला मेन भक्तिमार्गाला लावतात. म्हणजे नामस्मरण म्हणजे काय माहिती नव्हतं आपल्याला, अभिषेक म्हणजे काय माहिती नव्हतं, किंवा दत्त महाराजांचं काय आपल्याला ठिकाणं पण माहिती नव्हती. ते आम्हाला श्री क्षेत्र मोराळे येथे जाऊन समजलं. तिथून आमची सुरुवात झाली. तिथून आम्हाला औदुंबर समजलं, वाडी समजलं, गंगापूर समजलं, सर्व तीर्थक्षेत्रांना आम्ही भेटी दिल्या आणि ग्रंथांचं वाचन पण सुरू झालं. म्हणजे पूर्ण एक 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 टप्प्यानं भक्तिमार्गाची सुरुवात आमची तिथून झाली. मग आम्ही गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केली आणि ते पण ताकद मनुष्य ताकद नाही, दैवी ताकद होती. की असं की बाबा एका दिवसात पूर्ण ग्रंथ वाचण्याची ताकद श्री दत्त महाराजांनी मला दिलेली आहे आणि मी ते पूर्ण केलेलं आहे एका दिवसाचं पारायण. आणि तिथून आम्ही आता आज म्हणजे 2012ला सुरुवात केली तर आज आम्हाला जवळजवळ 13-14 वर्ष पूर्ण झालेली आहेत श्री क्षेत्र मोराळेशी निगडीत असून. आणि आम्ही नित्यसेवेकरी आहोत. माझं कुटुंब पूर्ण, माझी दोन मुलं आणि आम्ही दोघं नवरा बायको श्री दत्त महाराजांच्या सेवेत आहोत. माझी दोन्हीही मुलं दत्त महाराजांच्या कृपेने सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. मुलगी बेंगलोरला आहे, तिथं पण लग्न झालं आहे आणि तिला पण एक सुशिक्षित फॅमिली, चांगली फॅमिली मिळालेली आहे आणि ती पण भक्तिमार्गात आहे.